शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार, शुभ सकाळ. शेतकरी मित्रांनो, खास करून राज्यातील शेतकऱ्यांसाठी ताजी खुशखबर, आनंदाची दिलासादायक बातमी घेऊन आलेलो आहे. होय शेतकरी मित्रांनो, ती आनंदाची बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर नवीन असाल आणि पहिल्यांदा चॅनल बघत असाल तर अवश्य आपले चॅनल सबस्क्राईब करा. तुम्ही चॅनल बघता पण सबस्क्राईब करत नाही. सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला पुढचे दररोजचे अपडेट सकाळ, दुपार, संध्याकाळ बघायला मिळेल. मित्रांनो, आता आनंदाची बातमी सांगण्यापूर्वी थोडक्यात हवामान खात्याबद्दल माहिती सांगतो. सद्यस्थितीला पावसाबद्दल माहिती सांगतो की सद्यस्थितीला हवामान खात्याचं म्हणणं असे की 12 जूनपर्यंत मान्सूनचा जोर हा कमीच राहणार आहे आणि सन्माननीय पंजाबराव डख यांच्या म्हणण्यानुसार 8 जूनपासून पुन्हा एकदा पावसाला चांगली सुरुवात होऊ शकते, तेही भाग बदलत. चला मित्रांनो, आता पुढची आनंदाची बातमी अशी आहे की शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याचे पैसे जमा होत आहे. मला काही अधिकृत बातम्या मिळत आहे की पीक विम्याचे पैसे जमा झालेले आहे, मध्यवर्ती बँकेमध्ये तर जमा झालेले आहे. तुमच्याकडे कोणाकोणाकडे पैसे आले कमेंट करा, नसन आले तरी कमेंट करा.